ते कुठेतरी अति होतंय. पण अपार्ट फ्रॉम that प्रत्येक जण एकेका टास्कला घेऊन पण खूप इंटरेस्टेड आहे. चावडीची जी वेगळी मजा आहे ती मला खूप आवडतीये आणि मला I really wish की रितेश दादा आमच्या वेळेला असते तर मला खूप मजा जास्त आली असती. उत्तम होस्ट लाभलाय बिग बॉसच्या घराला आत्ता, असं मला वाटतं, who is not biased.
नमस्कार, मी कस्तुरी. Cine Chitraमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर बिग बॉसचं पर्व हे Apurva Nemlekarनी पण गाजवलं होतं आणि आता ती आपल्यासोबत आहे. खरं तर अपूर्वा, ते पर्व गाजवलं होतंस, फुल कल्ला केला होतास. आत्ताचं पर्व देखील गाजतंय. काय सांगशील ह्या पर्वाबद्दल? बघतेस का आणि बिग बॉस?
मी बघतीये आणि काही एपिसोड्स मिस आउट झाले कारण मी काही दिवसांपूर्वी प्रवास करत होते, पण मी ते सगळे भरून काढीन आणि मी बघतीये आणि मला खूप आवडतंय. प्रत्येक कंटेस्टंट खूप मजेशीर आहे आणि मला असं वाटतं की आमच्या पर्वात इतके ॲक्टिव्ह असे नव्हते कोणी. प्रत्येकाला काहीतरी म्हणायचं असायचं पण ते वेळ निघून गेलेली असायची. विकेंड्सला ते शांत असायचे आणि ते टीचर टीचर कंप्लेंटवाला विकेंड असायचा. पण मला आत्ता असं वाटतं या ओव्हरऑल पर्वात सगळ्यांचंच काहीतरी म्हणणं आहे आणि एव्हरीबडी is energetic आणि त्यामुळे ते बघायलाही मजा येते. हां, बरेचसे गोष्टी खूप टोकालाही जात आहेत, त्या अवॉइड करायला हव्या आणि कुठेतरी त्यांना कळायला पाहिजे आत असून की ते कुठेतरी अति होतंय. पण अपार्ट फ्रॉम that प्रत्येक जण एकेका टास्कला घेऊन पण खूप इंटरेस्टेड आहे आणि मुळात चावडीची जी वेगळी मजा आहे ती मला खूप आवडतीये आणि मला I really wish की रितेश दादा आमच्या वेळेला असते तर मला खूप मजा जास्त आली असती डेफिनेटली. आणि हे मी सोशल मीडियावरती माझ्या स्टोरीजमध्ये सुद्धा शेअर केलेलं आहे की उत्तम होस्ट लाभला आहे बिग बॉसच्या घराला आत्ता, असं मला वाटतं, who is not biased. And आणि मी आधीही म्हटलं होतं की माझ्या बाबतीत बायस्ड होते गोष्टी विकेंडला, कारण इतरांनी काही केलंच नाही, त्यामुळे सगळ्या शिव्या मलाच खायला लागायच्या. <laughs> पण येस, या पर्वात असं नाहीये आणि त्यामुळे प्रत्येकाच्या वाट्याला थोडं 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 काही नाही काय येतंय, सो बघायला मज्जा येते.
ह्या पर्वातलं तुझं फेवरेट असं कोण आहे?
अजून तरी असं पुरेसं माझं मन कोणी जिंकलेलं नाहीये. ऍक्च्युली माझं मन जिंकणं तसं इट्स व्हेरी कठीण.
कठीणच आहे.
पण या आणि मी I don't believe in first impression is the last impression. I don't believe in that. आणि अजून 100 दिवस गाठायचे आहेत ना, खूप आहे. इतक्या मलाही पहिल्या आठवड्यात, I think पहिल्या दुसऱ्या आठवड्यात लोकांनी खूप हेट केलं होतं, पण तरी सुद्धा 100 दिवस मी त्या घरात टिकून 14 आठवडे टिकून दाखवलंय. सो ते I am sure की ते प्रेमामुळेच टिकू शकलेत. सो आधी हेटरेड आणि नंतर प्रेम. तसंच आत्ता कोणीतरी प्रेम दाखवत असेल आणि नंतर हेटरेड पण होऊ शकतं. त्यामुळे आता मी म्हणेन just 3 weeks. So आता काही कमेंट करणं खूपच खूप घाई होईल. <laughs>
नक्कीच. अपूर्वा देखील तशीच रोखटोक होती, म्हणजे स्पष्ट बोलणार होती. ह्या पर्वात देखील काही स्पर्धक आहेत जे रोखटोक आणि स्पष्ट बोलणार आहेत, यावर तुला काय वाटतं?
चांगलं आहे की असंच पाहिजे आयुष्यात. मी रिअल लाईफमध्ये पण अशीच आहे. मला जे वाटतं ते मी बोलते. पटलं तर पटलं, नाही पटलं तर it's okay, I don't care.
आणि घरामध्ये बरेच सिनियर कलाकार आहेत, सो त्या कलाकारांबद्दलचं तुझं काय मत आहे?
हो. मला असं वाटतं की ते त्यांना तोडीस तोड खेळतायत. मग ते मानसिकरित्या असू दे, फिजिकल टास्क वाईज असू दे किंवा कुरापत्या काढण्यात असू दे, ते सगळीकडे त्यांना पुरून उरतात आणि I am really liking it. म्हणजे कोणी असं वयाने मोठं आहे म्हणून शांत राहतंय किंवा असं काही नाही आहे. इक्वली पार्टिसिपेट करतायत लोक and which is really nice.
तुला कोणाच्या हातात ट्रॉफी बघायला आवडणार आहे?
मी म्हटलं ना, it's too early to comment on this, पण सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, कारण आत्ता तर गेम सुरू झालाय, आत्ता खरी मजा येईल.
झाला, येस, मजा आहे.
येस.
खरंच thank you so much, thank you so much.